ShivSena Shinde पक्षाचे शहर प्रमुख प्रभू गायकवाड यांच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. दरवर्षी गणेशोत्सव काळामध्ये मंडळांना तांदूळ वाटप, महाप्रसादासाठी लागणारी वस्तू यांचे वाटप त्यांच्याकडून केले जातात. यावर्षी देखील प्रभू गायकवाड यांच्या माध्यमातून भागातील 25 ते 30 मंडळांना जवळपास 3000 किलो तांदळाचे वाटप करण्यात आले. तसेच यापुढे देखील आपल्याकडून विविध समाज उपयोगी कामे राबवली जाणार असल्याचं यावेळी प्रभू गायकवाड यांनी लाईव्ह मराठीशी बोलताना सांगितलं.
जय महाराष्ट्र. मी प्रभू गायकवाड, ShivSena शहर प्रमुख अनुसूचित जाती जमाती. गेले अनेक वर्ष आमदार राजेश क्षीरसागर साहेबांच्या माध्यमातून गणेश उत्सवाच्या काळामध्ये आम्ही वेगवेगळे उपक्रम हाती घेतो. त्याच पद्धतीने आम्ही गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी आम्ही 30 ते 35 मंडळांना सुमारे 3000 किलो तांदूळ वाटपाचा कार्यक्रम हाती घेतला होता. त्याच पद्धतीनं तेलाचे डबे असतील अथवा तूप असेल, पनीर असेल, असे विविध प्रकारचे आम्ही हर प्रत्येक मंडळांना जे लागेल ते आम्ही आपल्या संभाजीनगर छत्रपती कार्यालयाच्या माध्यमातून जे लागेल ते आम्ही मंडळ जशा पद्धतीनं मागणी करेल त्या पद्धतीनं आम्ही सातत्यानं पोच करत असतो. आणि गेल्या वर्षी ज्या पद्धतीनं आम्ही काम केलं त्याच पद्धतीने याही वर्षी आम्ही काम केलं. इथून पुढे सुद्धा सामाजिक उपक्रम आमच्या हातून असेच पुढच्या काळामध्ये सुद्धा सुरू राहतील.